मग पहा.
तिकडे गेल्यावर अशी आपा पाडे पडतील ते.
हा?
घरी गेले का आपा पाडे पडतील.
हा, राहू दे उभा. दादा, इकडे पुढे या.
बराबर आहे.
कसं आहे, जाहिरात बिगर बी ते चालत नाही ना. जाहिरात केलीच पाहिजे, काही हरकत नाही. ते आपल्या नावावर आलेले कळव बोला.
आमची जोडी देऊन 20,000.
असं. दादा कळवून आलेले. पहिलाच आकडा मी त्यांना 75,000 सांगितलेले, त्यांनी 20,000 सांगितले. त्यांची जोडी देऊन मागू द्या, कमी मागणारच घेतो.
हा.
बालवाडीन पोरे आणा ना, एक टाइम मग निघ जाईल भाऊ. एवढा पैसा घेऊन ढळ असे तो एक टाइम बी निघ जाईल.
बरं दादा, जाऊ द्या. बाकी ना शेवटी कितलं बी आहे कसं कसा कशी ना खेळ
38 पाचशे दिसू त्यांना काल रुपया होणार नाही.
असं का?
म्हणून आहे. सूर्यवंशी ना? हा, सूर्यवंशी आहे. हे मुकरदम आहे.
हा, बरोबर.
हे यांचे 100 टायर आहे आणि 100 टोळ्या आहे, म्हणजे 8, 10, 12 टोळ्या आहे. हे मुकरदम मोठे मुकरदम आहे. काल त्यांनी 52,000ला ही वस्तू मागितली होती. व्हिडिओ घ्या.
फक्त आम्हाला बस टाका. फक्त शिजल कोण आणि खाऊन जाईल कोण. मार्केटला एक नंबर जोडी आहे.
नाही हो, मग नाही ना, खरेदी बी नाही ना मग.
हो, ऐका, नाही नाही नाही.
पुऱ्या बाजारात जोडणी त्यांना, इतकी गरीब आहे.
बघा मित्रांनो क्वालिटी. दादा, दाताला कशी जोड?
चार चार तास.
चार चार जाते का दोघं पण?
चल, राहू द्या.
राहू दे, राहू दे, मोकळं
पळू नका तुम्ही.
मारत नाही आणि तो घाबरू नको. मस्तीमध्ये येतो बघ. येऊ दे हळूहळू, येऊ दे, बाबाला पाय पाहू दे.
कोणता
सांगायला 1,40,000. 1.60 सांगतो दादा, तुम्हाला नाही सांगणार जास्त, आम्ही बी घेणार गिऱ्हाईक ओळखतो. हा, काही नाही, अंडा ताट झाला त्यांची एक गरीब. तुम्ही 60ला मागा, आम्हाला काही राग नाही. पण व्यवहार व्हायसारखं बोलले तर व्यवहार होईन बा असं.
नाही, मग तुम्हीच व्यवहार व्हायसारखं
1,30,000. सकाळी सकाळी बहुणी करून मोकळा होता का? चारच बैल आहे.
85,000 रुपये देऊ, पण नका द्या नका देऊ.
हा, बरं, 1,25,000ला.
बाबा वासर तळा खुरात पाहून घ्या.
बाबा, कोणता बैल 42चा आहे? हा 42चा आहे का तो 42चा आहे? दादा, आम्हाला बी तुमच्यासारखे लहान लहान, तुमच्यासारखे शेतकरी लहान लहान वासरं 60 आणि 70ला गेल राहते आणि एवढे डोके एवढे करून आम्हाला कोण देणार 70ला 80ला? भेटन तुम्हाला काहीतरी कोटी नाडीचा माल सस्ता भेटन, चांगला माल नाही कोण देणार दादा, आम्हाला बी कोण देत नाही.
थोडी नाडीची
आम्हाला बी थोडं फुसफासवाला राहिला ना.
नाही नाही, खोडगाडीची आम्हाला बी समजा आणि ते खरं का नाही खोटं.
हा ना मग, हा मग हेच तुम्हाला कळतं, मग तुम्ही वयस्कर माणसं आहे.
आम्ही जर असले तर
हा, तळाकुरात पाहिजे. आता ते जर नोट उचलते, ते नोट उचलते, तर आता काय नोट ते म्हणल्यावर सकाळी सकाळी आपलं असं आहे, ज्या गिऱ्हाईकला द्यायचं त्याला 2,000 5,000 कमी देऊन टाकू. किंमत जास्त नाही सांगितली शेठ, मी 1.25च सांगितली, 1.60 1.70 सांगतो लोकांना. हे बैल तुम्ही घ्या, अजून बाजार फिरा, यांच्यापेक्षा सस्ते बैल भेटले तर मला 5,000 कमी द्यायचे. काय सांगू तुम्हाला, आणखी व्यवहार झाल्यावर 5,000 कमी द्यायचे.
आम्हाला जिडे पटले ना तिडेच मागून, नाही जर पटले तर वापस आम्हाला काय लगे बैलच घेऊन गेलो पाहिजे ना.
हा हा, नाही हे बरोबर आहे तुमचं म्हणणं. हा नाही, जी लक्ष्मी तुमच्या घरी यायची ती येईन, तो काही विषय नाही.
ते सांगा ना
बरं, 1,20,000 रुपये द्या.
90,000 रुपये जाऊ दे. हा नाही नाही, आता फायनलच सांगितलं.
बरं, 1,15,000ला. मग फायनल केवढ्याला घ्यायचे? नाही मग 90ला 45चा भाव आम्हाला बी घ्यायला नाही, जाऊ द्या म्हणल्यावर तुमच्यात काय
नाही नाही, मग जाऊ दे, नाही
1,20,000 नाही होत, नेमकं सांग द्यायचे.
1,15,000 बोललो, 1,11,000 रुपये घ्यायचे का? उघडं उघडं आहे, तुम्ही नाही घेतले तर कोणी 2-5 हजार वाढवून घेणारच आहे त्यांना, असं मागा ना.
92 दे, 92 दे, 92 दे.
मग मी असं 5 आणि 10 हजार उतरतो, तुम्ही 1000 आणि 2,000 उतरल्यावर
मागितले ना.
आम्ही कमी नाही सांगितले ना.
वडराचे बैल गोड.
आम्ही कमी नाही सांगितले.
बैल बी ना फिटिंग आहे बैला ते काय ते मग पा
तिकडे गेल्यावर असे आपाप आडे पडतील ते.
नाचतच पळते ना ते.
घरी गेले का आपाप आडे पडतील.
आमचा काय घरचा माल नाही, आम्ही तुमच्या सारखे शेतकरी कडून तुम्हाला त्याचा 1000-500 कमावासाठी. अर्धा कोटा बी सापडून गेलो तर व्यवहार कॅन्सल करू आपण.
पण ते घरी गेलो कुणी सुद्धा नाही मारायची.
हा, मग एवढी किंमत नाही, मी सकाळी सकाळी कमी किंमत सांगून दिली त्यांना.
अरे एवढे मोठे नाही ना
मोठले म्हणजे आता यांच्या पेक्षा मोठे नाही छोटे नाही, हे मध्यम माप आहे. उलट लोकांना माप आवडतं, जास्त मोठे कोणी घेत नाही.
फक्त घ्या सकाळी सकाळी. हा. काही नाही टेन्शन, काही टेन्शन नाही. आता ज्याच्या घरी लक्ष्मी जाय त्याच्या घरी नाही.
दादा भाऊ, कितीला मागताय?
हा, ते 92ला मागते, 1.11 सांगून दिले फायनल.
1.11 का? दाताला चार चार आहे का? दोघं पण चार चार जाते ना?
हो, दोघी चार चार जाती.
या आपला जगा समोरचा
हो हो, उभा राहू दे.
आपला आहे का तो सिंगल?
हो, सिंगल पण आपला आहे ना तो.
दाताला कसा?
तो चार दाती.
चार जाते का? काय ऑफर आहे
ते काळीच ते
त्याची सांगायची 71,000.
71.
म्हणून येऊ राहिले, पण आपलं बी काळीच आहे ना.
झोपला का आपण?
हा, घोड्यात चालू आहे.
पुढे बैल घ्यायचे.
थोडं चालतो का? कोणत्या खाली चालतो हा?
हा, नोट बदलाव तुम्ही,
दोघी साईड चालतो.
दोघी साईड पिटे का?
नोट तयार यावर नाही राहिले, नोट बदला.
दाताला
अवताल नाही, टांग्याचा.
दाताला किती?
चार चार.
चार दाते का? मित्रांनो, चार दाते, दोघं खांदी पण फिट आहे. किंमत 71,000 सांगताय. घोड्या बैलात पळतो मित्रांनो हा.
नाही, 92ला का 91ला घ्या.
नाही नाही, तो तो डोक्यात ते नको लावू. नेमकं सांगा.
बरं, तुम्ही सांगून द्या, मी
त्यांची इराईत म्हणलो.
मी काय म्हणतो, ते 92 म्हणते, मी 1.11 म्हणतो. मला कोणी 1,11,000 कोण देणार आहे का? आणि तुम्हाला बी 90 आणि 92ला कोण देणार नाही. तुम्ही मार्केट फिरून या वाटलं असतं. नाही, 1,09,000ला घ्या.
ते लाख नको म्हणू रे भाऊ, तो लाख तो डोक्यात नाही नाही, ते तिकडे वर नको जाऊ, अलीकडे चालू, अलीकडे अलीकडे बोलला बोला, अलीकडे व्यवहार बोला.
बरं, 1,05,000ला घ्यायचे का? आता बोला ना तुम्ही, त्यांनी हाताची घडी घातली ते बोललं पाहिजे.
काही बोलत नाही, काही बोलत नाही.
बाबा बोलल्याशिवाय मजा नाही येणार. हा,
माणूस एकदा बोलायला लावून दिला तर पुन्हा
बोललं म्हणायचं म्हणलं ना, तूच नेमकं सांग, नेमकं सांग तू.
सांगा मग तुम्ही, मी ताप मारून देईन सकाळी सकाळी, मी ताप मारून देईन, तुम्हीच सांगून द्या.
नाही, तूच नेमकं सांग.
बरं, 1,02,000ला.
अलीकडे बोल, अलीकड.
बरं, लाखाला घ्यायचे?
अलीकडे बोल, अलीकडे म्हणलं ना तू 93 बोल, बरं जाऊन 94 दे.
आणि मग तुम्ही तर बोला, आता तुम्ही काही बोलतच नाही. ते 93 तर ऐकले. नाही नाही, मग तुम्ही नाही घेणार.
जे 95 चाल, जाऊ दे.
नाही नाही, मग आता यावर
घ्या बनवता.
हा, लास्ट 95.
बाबा, आमच्याकडे बी 4 आहे, 20 बैल आहे.
बरं, हे काही म्हणणं नको, बोलणं 96.
दादा हो, काय भाव दिली जोड?
96,000 रुपये.
96,000ला का?
दादा, मी तुम बरं बोला.
जोडी घेऊन 20,000.
असं दादा कळवणून आलेले.
बरोबर आहे.
पहिलाच आकडा मी त्यांना 75,000 सांगितलेले, त्यांनी 20,000 सांगितले.
75 नाही घेतले.
त्यांची जोडी देऊन
हा,
बरोबर आहे.
मागू द्या, कमी मागणारच घेतो
बरोबर.
100%.
आणि आपण व्यवहार करणार आहे.
हो,
पण हे ठेपेवर मागितले ना तर वापस नाही,
वापस नाही, अजिबात नाही,
नाही.
नाही तर नाहीला औषध
नाही.
अजिबात नाही.
नाही, काही हरकत नाही.
बरोबर.
तुम्ही मागितलं दादा त्याच्याबद्दल तर आपलं धन्यवाद करूच, पण जाऊ द्या 71,000 रुपये द्या दादा.
71.
71 म्हणजे मग आपली जोडी धरीन किती वरून 75 नाही 71 71.
75 सांगा होता, आता 71 सांगा, दोन्ही जवळ जवळ बोलू शकता, व्यवहार होईल ते. नाही आहे तर रोख न करा
रोख नाही ते जर कोणी चारा पाणी करायलाच राहत नाही याची जमाती म्हणून त्या जेवण
दादा. मग तुम्ही जोडीनी किंमत तुम्हाला मनमा धरल्या, यशनी किंमत धरल्या आणि असं मागा. हा एकटा बैल ना म्हणतो 60,000 रुपये आले.
अरे मग 60,000 71,000 रुपये जोडी 60,000 जागा बैल टाकून 11-12 हजार रुपये घरात घाला काम ना. फक्त 71,000 जोडी घेऊन 60,000 जागावर बैल टाक ना लगेच विषय क्लोज. 60 10 70 आणि 11,000 रुपये राहतच ना खा.
अरे दादा जोडी गीतसन सांगा ना मी,
अरे मग जोडी घेईन 71,000 रुपया जोडी ना म्हण राहिला बरोबर.
बरोबर.
मग आम्ही जोडी देईन वरून कितला देणार पडते ते विचार
71,000.
अरे 71, हा मग 71 सांगा ना बाबा.
वरून म्हणजे 50 ते आणि 71 म्हणजे ते किती जा विचार कर. 96,000 जोडी कशी घे जागा ना 100 फूट ना अंतरशी विचार कर ना.
अरे दादा आपलं कुठे होईल ते
अरे मग त्यासनं बी आपला बी होईल नाही ना नाना.
होईल नाही ना दादा.
काय तुम्ही बी व्यवस्थित व्यवस्थित सांगा, आम्ही बी एवढा लांबून येईल तर
अरे आबा तू नाव काय आहे? अरे आबा तू नाव काय?
तुम्हाला नावावर येईल आम्ही, तुम्हाला नावावर येईल आम्ही.
कोण कोण का तुमलेच काय आणि आम्ही आले आले
अरे मालेच करा ना, जोडीत देसू ना.
दादा तुम्ही तेच 71 सांगा, तुम्ही दिल्या का बरं?
मजा
नाही नाही जा नाही
व्यवहार करा, विधे व्यवहार काय एवढं बोलणे टाईम आहे.
झाले पण व्यवस्थित व्यवस्थित सांगा. वरून 71 कसा झाले
बरं आबा जाऊ दे 75, जाऊ दे 71 सांग.
वरून 25,000 रुपये दिसू जाते त्यासना सांगा 20.
दादा त्यांचे 25,000 झालेले,
हा
बरोबर आहे.
जोडी देऊन त्यांचे 25 झालेले, माझे 71 आहे, पण 71 आपल्याला कोणी देत नाही.
कोण देत नाही. बरोबर आहे.
बरं 65,000,
65,000 नाही रे एवढा ना रे. 65,000 सांगितलं ना ते वरून
बरं 61,000. नाहीले औषध नाही बरं कुठेच, हा नाहीले कुठेच नाही शे.
नाही ले औषध नाही
हा
खोटे औषध
दादा ते
30,000 रुपये केले.
30,000 करले
बोवळीच्या टायमाला 30,000 केलेले, आपण 60 वर आलो, त्यांनी 30 केले, म्हणजे डबलचा फरक आहे.
बरोबर आहे. डबलचा फरक
तरी व्यवहार करू आपण थोडंफार ते.
100%.
नाही, त्यांना पुढे आपल्या अपेक्षा नाही आता.
दादा मनी बी अपेक्षा निशेष वाटले कमी देवानी, पण व्यवहार करणे अपेक्षाशी
व्यवहार तर करणार पडे.
शे का नाही? तुम्ही जर मला नावावर येईल शे एवढंच पाहिजे. आता असं करा, तुम्हाला भले इकी टाका 1,01,000 जोडी की टाका, जाऊ द्या
त्या कुठे गुताचा
द्या ना आता.
तुम्हाकडे जाणार
बरं ठीक आहे, कवडा मध्ये देवा ना तुम्हाला.
शब्द सांगा.
तुम्ही बी सांगा, 10 सांगा, 5 सांगा.
तुम्हाला बैल 40 मध्ये लेसून 40 आणि 30 म्हणजे या 70 मा मागा तुम्ही,
पहिला दिसू दे रे.
म्हणजे तुमचं गणित हात कसं करता साथे बोला बोला अमोल दादा.
हा बरोबर.
40 झालं. मग आपला चार जातीचे आहेत, आपला 40 मा 200 त्या संग 81 त्या 60 होतो.
नाही रे भाऊ, जोडीना लाख रुपये सांगत ना मी आता. कशाला काही बी बोला ना, जे ते सांगितले ना मी, तसं बोललो नाही ना ते.
हा पण 60 चालेल.
बोला ना तुम्ही 50 पहिले बोललात, मग 60 बोललात, मग मी आता असे लाख सांगत, मग 21 सांगत, त्याला मग काही अर्थ आहे का?
अर्धा तर नाही काहीतरी काहीतरी
हा व्यवहार आपला सीधाच आहे, सरळचे. थोडं मागं होऊन जा तुम्ही बी. बहुनीचा टाइम आहे.
काहीतरी पर्याय काढाशिवाय बी यावर.
मी काय म्हणतो, गाडी काढा तुम्ही, पक्की आधी टाकी त्यांची. चाळीस तुम्हाला 30, तुम्हाला 70 लोक आपार लागली या बैलच नाही तर या 70 नाही का बरोबर? आणि माले बी लाख कोणी देत नाही, ही बी जे म्हणस ना माले बी कोणी देत नाही. बरं 55,000 वरून
फायनल 35,000 दिसू दादा. 35,000. त्यांना काय नाही अपेक्षा नाही आता.
दादा 40 आणि 35 म्हणजे 75 ला मागणी झालेली आहे.
75 ला मागणी झाली.
हा मागू द्या, काही हरकत नाही.
75,000 लागा.
बरं दादा जाऊ द्या, बाकी ना हिशोब. 51,000 रुपये शुभ आकडा लेणारा देखील राहणार माले तुम्ही माले.
नाही, आमने अपेक्षा होती, 37,000 रुपये वरून दुसरं पटाईचं द्या, नाही तर नका देऊ.
हा कितला तुम्हाला माले 10 फोन होणार.
37,000 रुपये.
मी मार्केटमध्ये जसा उनो तसा तुमलेच फोन करा डायरेक्ट पहिला फोन. हा या आता जोडी बी देखील या
तीन नाश्ता करून डोळ्याला होतं पाटणा आता काय 6 वाजता.
आता नाही रे, या आता या.
त्यानंतर आता रात्री
पण 51,000 म्हणजे व्यवहार फक्त 13,000चा फरक राहिलेला आहे. आणि सर्वांना माहिती आहे व्यवहार होणार आहे, फक्त आपण बहुनीच्या टायमाला व्यवहार तोडत नाही.
बराबर बराबर. हो बराबर. थोडाच नाही.
दादा बैल दिसू द्या, जोडी फुकटशी हा बोनी टाइमले. हा जोडी फुकट आहे बोनी टाइमले, जे होईल ते होईल, नंतर नाही वस गरम गरम मस वस. मी आहे ना आठे काय ना तर 5-10 हजार वरी कमी आणि आठून सुटल्यानंतर 10-5 हजार वरी माग, फक्त बोनी तुम्हाला हाती आहे. बरं 50,000
फायनल आपल्या तेवढा
हा सोड भाऊ. तुम नाव काय आहे?
थोडी
तुम नाव काय आहे?
मोहन.
मोहन. चांगली मोहन टाकी बोल.
आमच्याकडे मोहनीच दारू घेतोय.
हा सोडून द्या. मोहन भाऊ आहे, त्यांनी एकदम मोहनी टाकलेली आहे जोडीवर आणि त्यांना जोडी देणार आहे
37,000 फायनल त्यांना.
37. मोहन दादाने यार पुढे आण दादा. मोहन दादाने 37,000 केलेले, आपण 51,000 सांगितलेले.
हो कोण पुढे
त्यांनी थोडं जवळ यायचं, आपण थोडं जवळ येणार, व्यवहार करणार आहे. आपल्या नावावर येले वापस नाही, ही जोडीचा व्यवहार आहे. ताट धरा दादा, पाना पाना पहा, तुम्हाला दात पाहिजे, पाना. व्यवहार चालू आहे, त्याच्यात काय नाही.
त्यांची नोट त्यांनाच द्यायचे. कुठे गेले ते भाऊ? सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेलं आहे. भाऊ आता काय होतं? दादा या इकडे पटापट या. कुठे गेले रे? आता दुसरा ब्रेक आलेला आहे. ब्रेक नंतर व्यवहारच होणार आहे. 51 37, 13-14 हजार रुपयाचा फरक आहे. व्यवहार होणार आहे बोनीच्या टायमाला. पास करून एकदम हळू पास करणार आहे आपण. तुम्हाला किती वेळा सांगितलं दोघांनी दोन जोडी आहे जरा. बाज लई बुलंदी आहे म्हणे शेठ.
महाराष्ट्रामध्ये
म्हटलं आपलं कामच बुलंदी आहे.
बुलंद आवाज आहे.
हा,
माणसासारखा माणूस नाही बरं. चाळीसगावचे बुलंद टॉप आहेत ते. बरोबर आहे.
आवाज बुलंदी म्हणे तुम्हाला भेटायला. गरीब गाड्याला वखराला काही टेन्शनचं काम नाही. हे दादा आलेले, दादा दावा तुमचे बैल. घे पुढे, घे पुढं, पुढे घे. हाय. हाय. चला आणि इकडं. हा राहू दे उभा. दादा इकडे पुढे या.
बराबर आहे.
कसं आहे, जाहिरात बिगर बी ते चालत नाही ना.
हा, बरोबर.
जाहिरात केलीच पाहिजे, काही हरकत नाही.
बरोबर.
ते आपल्या नावावर आलेले कळवणून.
बरोबर
कळवून आले का?
हा
मालेगाव.
दोन जण धरा वासर बरोबर, दोघ जण, इकडे एक जणच्या हातात जण, इकडे एक जणच्या हातात. केली बवणी टायमाला. तो आता काय होतो
बरोबर.
व्यवहारच करणार आपण.
ही जोड दाताला का शर्ट?
दाताला सहा दात करतात.
सादात करतात आहे का?
वासरे बी एकदम नमूद आहे हो. बैल बी म्हणजे असे आहे ते एकच एकच नंबरची क्वालिटीची आहे ना हो. वस्तू बी आहे ना, एक नंबर क्वालिटी बिलकुल.
एक नंबर आहे ना. नंबर 1.
का
सिक्का.
21 आहे.
1.21 का?
हा, गिराईक आल्यावर काही पण होणार.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण.
सांगायचे 1,21,000 आहे. हा, आता यावर चालू नोट घेतलेली आहे आता.
कमी जास्त बी होणार.
हो, आता काय होतं तर कळवणचं गिराईक आलेलं आहे. चला चला या. मला अशी जागा पाहिजे, असं धरलं पाहिजे. या इकडं दादा, इकडं.
बैल इकडे आली.
तुमनं पुरे शिजेले, जवळ येले, देखा नैले औषध नाही ठेपा काल बोला वापस नाही शहाटे गिरेकले.
हा हा, नाही ते बघा आम्ही अपक्ष थोडं आम्ही माहिती आता. आमच्याच गाड्या इकडे चालती, लगेच गाडी
दादा त्यांनी 38,000 केलेले वरून, मी त्यांना 50 सांगितलेले.
38 केलेले का?
आपण यावर कोणताच तोडत नाही.
रिवर्स गिअर टाका तर निघली जाऊ शकत
बवणी तुमच्या आजची अमोल दादा, बरोबर? 2 मिनिटं. बरं दादा, 48
नाही. हा फायनल त्या भाऊ ना सांगा आता.
फायनल 3 टाइम खेळा लागास हो.
नाही काय नाही खेळाल, एक टाइम बी खेळताय त्यांना नाही काही.
नाही ना, ते सेमी फायनल निघेलशी.
बालवाडीन पोरी आणा ना, एक टाइम मध्ये निघ जाईल भाऊ, एवढा पैसा घेऊन ढळ असे तो एक टाइम मध्ये निघ जाईल.
बरं दादा जाऊ द्या, बाकी ना शेवटी कितलं बी आहे कसं घसा घसी ना खेळावं का.
38,500 दिसू त्यांना काल रुपया होणार नाही, पटाई तर द्या द्या.
असं करा 47,500 द्या, चाल द्या.
नाही नाही, 38,500 फायनल, कारण की आमना बी घर आमले कोणी विचारायला नाही शे आणि आम्ही हा
अरे मोहन दादा, अरे मोहन दादा 2 मिनिटं ऐकले. आळद ना कानसाठे लगन मोडू नको, आळद ना कानसाठे लगन मोडू नका.
हा
अरे दलाल आम्हाला नाही शेत.
तुम्हाला म्हणणं बरोबर शे.
हा
हा, कोणी बी घ्या.
तेवढा पावटचे आमना बजेट, कारण की
चला हो राजे,
आलो आलो.
जेवढी ओदडी जाईना तेवढीच 15 ना, जास्त पुढे फाय पसारा मग
थांबा दादा, काय नाव आहे तुमचं?
असं एक साईडले वा, पुरं पिकर झाकू नका.
मोहन दादा, थोडं थांबा, इकडे या.
आले अप्पा
कुठे अमोल भाऊ, कुठे? धावा हात धावा.
सगळं असे
आण रे भाऊ हात इकडे. किती बोलले थोडं
बाजा दोरीवर असा
मी
45 ते देत नाही तुम्हाला, असे 45 ची 45 देत नाही, 41,000 शुभ.
38,500 39 कर देऊ फायनल, त्यांना होत नाही होणार आपला तो तुमले घेणे 39,000 पक्का
ठीक आहे. हा दिले दादा, इकडे या.
जरा पहिला जरा तुम्ही
म्हणून आहे सूर्यवंशी ना, हा सूर्यवंशी आहे.
बरोबर बरोबर
हे मुकरदम आहे, यांचे 100 टायर आहे आणि
हा बरोबर.
हो हो,
100 टोळ्या आहे, म्हणजे 8, 10, 12 टोळ्या आहे.
बरोबर
हे मुकरदम मोठे मुकरदम आहे. काल त्यांनी 52,000ला ही वस्तू मागितली होती. व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ घ्या.
बरोबर
52,000ला मागितली होती.
52,000 रुपयाला काल मागितला होता.
काल मागितलं होता,
हा बरोबर आहे.
आता ते आलेले, ते स्वतः मुकरदम आलेले इथं आणि दुसरे बीडो आले पण इथं.
बरोबर. ते पण आलेले
बीडो आले म्हणता आम्हाला द्या. आता नाना म्हणता, आता आमचे बंधू एक रफी शेठ म्हणून
मागितलं आता नाही दिलाच म्हणत आता.
बरोबर
ते म्हणता आमची अगोदर नोट घ्या. तर बघू आता कोण घेतं, दोघांमध्ये कुस्ती लागलेली आहे.
बरोबर
नाही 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 ना नाही,
चला चला.
मग तेच अडचण आहे. ते फोनवर ऐकू राहिले, ते पैसे रोख देताय, ते 52,000ला मागताय.
बरोबर
हा 55,000ला ठोकायचा का नानासाहेब?
55ला नाही द्या.
नाही माझा ऐका ना, त्याला खूप पसंत आहे भाई, माणसं दोघं आले होते ते. हा बरं काढा बरं नोटा काढा बरं.
द्या वायदी द्या तुम्ही, चला.
नानासाहेबांनी 50,000चं बंडल काढलेलं आहे.
बरोबर.
50चं नाही, 10चा आहे.
10,000चा अंदाज
नाही लाचच काढला का? असं करू नका ना.
12,000 आले, 40,000 देऊन आले.
देऊ राहिले का?
हा.
बरं, नाना साहेबांचा शब्दाला मान आहे. फक्त 52,000 कालचा विषय होता, 52लाच दिलेला आहे.
बरोबर आहे बरोबर
फक्त युट्यूब मध्ये व्हिडिओ बघा. आणि यांचं तुमचं नाव सांगा.
बरोबर. बंडू बाबुराव सूर्यवंशी.
बंडू बाबूराव सूर्यवंशी हे न्या डोंगरीचे मोठे मुकरदम आलेले आहे आपल्याकडे.
न्या डोंगरीचे मोठे मुका
त्यांना त्या मुकरदमाने मला पैसे दिले नाही म्हणून आज यांना 52,000चा बैल दिलेला.
52,000ला देऊ.
मान्य आहे तुम्हाला नाना साहेब?
मारा टोका टोका.
चला मग.
55,000. जाऊ द्या.
1,20,000ला बैल मागते, आपण 1,32,000 सांगितले त्यांना.
बरोबर.
बरं, बोलायचं नाही, तसं नका बोला. फक्त आम्हाला बस. टाका. फक्त शिजेल कोण आणि खाऊन जाईल कोण. मार्केटला एक नंबर जोडी आहे. हो, ऐका.
खरेदी बी नाही ना मग.
नाही, नाही.
पुऱ्या बाजारात जोडणी त्यांना, इतकी गरीब आहे.
थोडे बैल बैल रे सुताला घेणार आहे.
किती?
तसं नका बोला. फक्त आम्हाला नाही, एक 20ला आणि एक 22ला नाही बैल. तुम्हाला बैल मनापासून द्यायचे होते म्हणून तेवढेच बैल गरीब आहे. हो, घेऊन जा, घेऊन जा ना. नाही ना, नाही नाही का? तुम्हाला शब्द आहे आपला 1,31,000. शिजेल कोण आणि खाऊन जाईल कोण. बैल एकदम निर्मळ आहे, गरीब आहे, एकदम गरीब आहे. शिंगराला हात लावा हो.